आदिशक्ती तू, स्त्री शक्ती तू, तुलाच देवी म्हणती. तुझ्याच पोटी विश्व जन्मते, तुझीच अवघी महती. जरी तू अबला नसे दुर्बला, कशास हा अन्याय? कोणी शापिता कोणी दुःखिता, कोणाचा हा न्याय? एक संगिनी जणू रागिणी येईल तुझी या भेटी. तिने जन्म हा इथे घेतला सखये तुझ्याच साठी. तुला बनविण्या सशक्त सबला अन्याय निवारिणी. Advocate Shalini, advocate Shalini, advocate Shalini, advocate Shalini.
काय रे, आज लवकर आलास?
हो ग, आज कंटाळा आलाय.
कंटाळा? तुला कधी कंटाळा येत नाही रे? एक दिवस नाही कंटाळा आलास, तुझा कंटाळा येणार आहे.
Good joke. हे बघ, मला ना हैदराबादला शिफ्ट करतायत,
काय? आणि तू जाणार आहेस?
जायलाच लागणार.
तू माझा काही विचार केलास का नाही?
तुझा काय विचार करायचा? आणि तो मी का करू? तू कर ना काय ते. आणि तसंही मला तिथे जायची अजिबात इच्छा नाहीये.
हो ना. अरे मग कर ना काहीतरी, होईल प्रॉब्लेम सॉल्व्ह.
बघू काय ते. ए रसिका, चहा कर ना.
चहा आणि मी नाही हं. हे बघ, तू माझ्या आधी आलास त्याच्यामुळे तू चहा करणार आहेस.
ए यार प्लीज कर ना, खूप थकलोय ग मी.
नियम म्हणजे नियम. आणि बाय the way, आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे जेवण सुद्धा तूच करणार आहेस.
ओ नो, ए नाही हा, मी नाही करणार, तू कर जा.
ए बायको असल्यासारखं ऑर्डर का देतोस?
सॉरी, आपण बाहेर जेवायला जाऊया. Okay,
Okay, no problem. By the way, आताच्या चहाचं काय?
मी करतो.
हां, Good good.
हा?
Sarang, अरे इकडेच आहेस ना, मग फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे तुला? तुला माहिती आहे ना माझ्या आईची तब्येत ठीक नाहीये म्हणून. शी,
सॉरी, माझ्या लक्षात नाही राहिलं. आता बघ कोणाचा आलाय तो.
तुझं नेहमीच आहे. हॅलो, हां पप्पा मी बोलतेय. कशी आहे आईची तब्येत? हो मी येतेच आहे तिकडे, आणि रिपोर्ट्स आले की मला कळवा. हां हो हो मी निघते, बाय. तुला माहिती आहे ना माझ्या आईला बरं नाही आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. शी.
मी आलोच.
अरे हॅलो, हां नेहा, अगं मी बोलतेय. अगं आईला बरं नाही आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हो आज मला नाही जमणार आहे यायला, तेच सांगायला तुला फोन केला. प्लीज जरा ॲडजस्ट कर हं. हो thanks, या बाय बाय.
परत कधी येणार आहेस?
आता तिकडची सिच्युएशन मला माहिती आहे का?
हो तेही खरंय, पण मला जरा महत्वाचं बोलायचं होतं.
मी तिथून परत आल्यावर बोललो तर चालणार नाही आहे का?
हो, पण आत्ता बोललो तर काय प्रॉब्लेम आहे?
हे बघ, मी त्या मनस्थितीत नाही आहे आता.
ओके चल निघतो मी.
सारंग, अरे तू असं परक्यासारखा का वागतोयस माझ्याशी?
हे काहीतरीच काय,
मी कोणत्या सिच्युएशनमधून जाते हे माहिती आहे ना तुला? मग साधा दिलासाही देऊ शकत नाहीयेस का तू? अडचणीच्या वेळी परका माणूस सुद्धा मदतीला धावून येतो, आणि तू तर शी.
सांग काय करू?
आता तेही मी सांगू?
मी आधीच आपल्या प्रॉब्लेममध्ये आहे.
बरं ठीक आहे, काय बोलायचं होतं तुला? बोल एकदाच.
राहू दे.
नाही नाही बोल ना. अरे तू बोल, मी तुझं ऐकते आणि मग जाते माझ्या आईला भेटायला. हां बोल बोल बोल.
हे बघ, तू उगाच चिडतेस.
आता तू बोलला नाहीस ना तर मी जास्त चिडेन. प्लीज बोल लवकर.
मला पुढच्या महिन्यात हैदराबाद ऑफिसला जॉईन करायचंय.
ठीक आहे मग कर जॉईन.
अगं मग तुझं काय?
माझं मलाच बघायचं आहे ना, मग मी बघेन माझं काय करायचं आहे ते.
हे घर आपल्याला
हो माहिती आहे, हे घर तुझ्या नावावर आहे, त्याच्यामुळे तू तिथे जॉईन झाल्यावर आपल्याला हे घर सोडावं लागणार आहे. पुढे
नाही, तसं नाही, पण कसं आहे की आपण तुझ्यासाठी म्हणून.
नको, तुझं घर आहे ना ते, ते घे तुझ्यासाठी, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं काय करायचं ते मी बघेन.
आणि हेच महत्वाचं बोलायचं होतं ना तुला?
हो.
अरे अरे का वागतोयस असा? तुला हे महत्वाचं बोलायचं होतं? माझ्या आई आजारी आहे, तिला नक्की काय झालंय हेही साधं विचारावंसं वाटलं नाही तुला? मी आता कोणत्या सिच्युएशनमधून जातेय, या टेन्शनमध्ये मी तिथपर्यंत कशी पोहोचणार आहे, तुला सोडायला येऊ का, ह्या एकही गोष्टी तुझ्या मनात नाही आल्या?
रसिका, हे बघ अगं,
हो कळतंय, तुला उशीर होतोय ना, ही बॅग घे आणि निघ आता. मी माझं बघेन काय ते.
मग आता तू कशी जाणार आहेस?
Advocate Shalini.
काय रे योगेश, कसला विचार करतोयस?
हा, कसला नाही रे. मुंबईत सर्वात मोठं टेन्शन कसलं तर जागेचं. मित्रा, जागा शोधतोय.
तुला जागा हवी आहे?
हो, मला सांग ना, तुझ्या नजरेत एखादी जागा आहे का?
अरे माझी चालेल का तुला?
तुझी जागा, मग तू कुठे राहणार?
अरे मी हैदराबादला शिफ्ट होतोय.
बरं, तू हैदराबादला राहणार, मग रसिका तर इथेच राहणार ना?
नाही, येत्या 31ला आम्ही सेपरेट व्हायचं ठरवलंय. मग आता मी हैदराबादला, तिला एकटीला परवडणार नाहीये. बघेल स्वतःसाठी काहीतरी ती.
नाही, म्हणजे मला काही कळलं नाही, सेपरेट होणार म्हणजे नक्की काय करणार?
वेगळं होणार. अरे ती आपल्या मार्गाला, मी आपल्या मार्गाला.
म्हणजे तुम्ही डिवोर्स घेणार?
<laughs> अरे मित्रा, डिवोर्स घ्यायला आधी लग्न व्हायला लागतं.
ए, म्हणजे तुमचं लग्नच झालेलं नाहीये?
नाही,
मग
लिव्ह इन रिलेशनशिप. आता ठरवलं की मोकळं व्हायचं, सिम्पल.
<laughs> हे फारच छान आहे रे.
हो चल, तुला नाही कळणार ते. <laughs>
खूप जड जाणार आहे तुला.
मग मी काय करायला हवं होतं असं वाटतंय तुला?
अगं तूही जायचंस ना तिकडे त्याच्यासोबत, तुला काय कुठेही जॉब मिळाला असता.
अगं पण एका शब्दाने तरी त्याने असं म्हणायला नको का?
एकंदरीत काय, येत्या 31 तारखेला तुम्ही सेपरेट होणार.
हो, पण ही वेळ इतक्या लवकर येईल असं वाटलं नव्हतं.
मलाही.
असो, आता जे काही होतंय ते बरं आहे असंच म्हणायचं, कारण हल्ली खूप वेगळा वागत होता अगं तू. पुढे जाऊन माझंही जमलं नसतंच त्याच्याशी. आणि आता मलाही माझ्या करिअरकडे नीट लक्ष द्यायचंय.
बरं, तू राहणार आहेस कुठे?
<laughs> अगं तीच गुड न्यूज सांगायला मी इथे आले. मी तुझ्याकडे राहायला येते.
खरंच?
हो, पण तुला चालेल ना?
अगं चालेल म्हणजे काय, नक्की चालेल. आणि यासाठी तर ना मी तू सारंगलाही सोडल्याची पार्टी देईन.
वा, क्या बात आहे.
उद्या किती वाजता निघणार आहेस?
संध्याकाळी 6 वाजता.
बरं ठीक आहे, मी ऑफिसमधून सुट्टी घेईन.
आपण फार लवकर वेगळे होतो असं नाही वाटत तुला?
आता या गोष्टीचा विचार करण्यात काय अर्थ आहे?
चिडली आहेस माझ्यावर?
कशाला?
तू ना खूप समजूतदार आहेस आणि तेवढीच हट्टी पण आहेस.
सगळे गुण एकत्र नसतात ना. आणि हो, तू खूप जास्त व्यवहारी आहेस.
असेल एखादा चांगला गुण माझ्यातही.
आहेच ना, निदान माझ्यापेक्षा तरी जास्तच.
वेगळे होतोय म्हणून कौतुक करतेस?
नाही, असं उगाचच कौतुक करण्याची सवय नाही आहे मला, हे तुला सुद्धा ठाऊक आहे.
हे बघ, माझी एक चूक झाली, म्हणजे मी तुला चलण्याचा आग्रह करायला हवा होता. तू आली असतीस.
हे कसं सांगू शकणार आहे मी तुला? तू कसा आग्रह केला असता यावर अवलंबून आहे सगळं.
मला वाटतं तू आली असतीस.
म्हणूनच घाबरलास विचारायला?
<laughs> नाही ग, हे बघ, बऱ्याच गोष्टी माझ्या डोक्यात पटकन येतच नाहीत आणि आता त्यामुळे हे असं काही घडेल हे माझ्या डोक्यातच नाही आलं.
जाऊ देत,
हे तुला खूप मिस करणार आहे मी.
मी सुद्धा.
दोघांना एकमेकांची सवय झाली आहे.
आणि दोघांना एकमेकांशिवाय जगण्याची सवयही होईलच लवकर. तुझ्या हातच्या जेवणाला खूप मिस करेन मी.
तुझ्यामुळे तर माझ्या खाण्याची पद्धतच बदलली आहे.
मग यात आनंद आहे का दुःख?
दुःख.
काय?
रोज जेवणाआधी आठवशील तू मला. हे बघ, आपण हा निर्णय घेतला वेगळे होण्याचा, हा बरोबर आहे का चूक हेच कळत नाहीये मला.
बरोबरच असणार, कारण तुझे निर्णय कधीच चुकत नाहीत. बरोबर ना?
खरंच मला कौतुक वाटतं तुम्हा दोघांचं. कसं काय ठरवून तुम्ही वेगळे होऊ शकता?
तू अजून त्याच विचारत आहेस?
हे बघ, माझ्या डोक्याला हे पटत नाही.
हे बघ, आता बस कर, नाहीतर मलाही वाईट वाटायला लागेल.
म्हणजे तुम्हालाही त्रास होत असणार.
ऑफकोर्स यार, आम्ही काय माणसं नाहीत का?
मग असा निर्णय का घेताय?
चल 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 चल, निघायला हवं. तू कधी येणार आहेस इकडे राहायला ते सांग.
मला वाटतं तू अजून विचार करावा.
ए बाबा, हे बघ उशीर झालाय. रसिका.
काय रे, झाली वेळ?
हो. तू कुठे राहणार आहेस?
नेहाकडे. आणि हो, त्याआधी मी सोडायला येईन तुला.
चालेल, निघूया.
सारंग, पोचल्यावर फोन कर आणि नीट जा.
हो, तूही नीट राहा. चल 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 चल, उशीर होतो.
काय ग, आज पण लवकर आलीस?
नाही ग, आज मी गेलेच नाही.
का ग?
अगं थोडं बरं वाटत नाहीये, मळमळल्यासारखं होतंय.
एवढा जर विरह वाटत होता तर सोडलंस का त्याला?
अगं विरह काय ग, आणि त्या सारंगची आठवण वगैरे काही येत नाही. त्याला तर दुसऱ्या दिवशीच विसरली.
हे मलाच सांग.
अगं खरंच सकाळपासून थोडंसं अस्वस्थ वाटतंय. आणि
अगं अगं, काय झालं? रसिका, रसिका, काय प्रकार आहे हा?
तुला जो संशय वाटतोय तेच.
काय?
हो.
बसा, बोला.
नमस्कार, मी रसिका केणी.
नमस्कार. डॉक्टर सावंतांनी मला फोन केला होता.
हो, त्यांनीच मला तुम्हाला भेटण्याचा सल्ला दिला.
बोला, काय प्रॉब्लेम झाला आहे?
मी आणि माझा मित्र सारंग देवधर आम्ही एकत्र राहत होतो.
एकत्र म्हणजे?
Live in relationship.
ओ अच्छा, बरं, पुढे?
अचानक काही घटना घडल्या आणि आम्ही सेपरेट होण्याचा डिसिजन घेतला.
का?
मला ना हैदराबादला शिफ्ट करतायत,
काय? आणि तू जाणार आहेस?
जायलाच लागणार.
तू माझा काही विचार केलास का नाही?
तुझा काय विचार करायचा? आणि तो मी का करू? तू कर ना काय ते.
अरे इकडेच आहेस ना, मग फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे तुला? तुला माहिती आहे ना माझ्या आईची तब्येत ठीक नाहीये म्हणून. शी,
सॉरी, माझ्या लक्षात नाही राहिलं, पण मला जरा महत्वाचं बोलायचं होतं.
मी तिथून परत आल्यावर बोललो तर चालणार नाहीये का?
हो, पण आत्ता बोललो तर काय प्रॉब्लेम आहे?
हे बघ, मी त्या मनस्थितीत नाहीये आता.
ओके, चल निघतो मी.
मी कोणत्या सिच्युएशनमधून जाते हे माहिती आहे ना तुला? मग साधा दिलासाही देऊ शकत नाहीयेस का तू?
मी आधीच आपल्या प्रॉब्लेममध्ये आहे,
बरं ठीक आहे, काय बोलायचं होतं तुला? बोल एकदाच.
राहू दे.
नाही नाही, बोल ना. अरे तू बोल, मी तुझं ऐकते आणि मग जाते माझ्या आईला भेटायला. हां, बोल बोल बोल.
हे बघ, तू उगाच चिडतेस.
आता तू बोलला नाहीस ना तर मी जास्त चिडेन. प्लीज बोल लवकर.
मला पुढच्या महिन्यात हैदराबाद ऑफिसला जॉईन करायचंय.
मग कर जॉईन.
अगं मग तुझं काय?
माझं मलाच बघायचं आहे ना, मग मी बघेन माझं काय करायचं आहे ते.
हे घर आपल्याला
हो माहिती आहे, हे घर तुझ्या नावावर आहे, त्याच्यामुळे तू तिथे जॉईन झाल्यावर आपल्याला हे घर सोडावं लागणार आहे. पुढे
नाही, तसं नाही, पण कसं आहे की आपण तुझ्यासाठी म्हणून.
नको, तुझं घर आहे ना ते, ते घे तुझ्यासाठी, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं काय करायचं ते मी बघेन. आणि हेच महत्त्वाचं बोलायचं होतं ना तुला?
हो
मी आता कोणत्या सिच्युएशनमधून जाते, या टेन्शनमध्ये मी तिथपर्यंत कशी पोहोचणार आहे, तुला सोडायला येऊ का, ह्या एकही गोष्टी तुझ्या मनात नाही आल्या?
रसिका, हे बघ, अगं
हो कळतंय, तुला उशीर होतोय ना, ही बॅग घे आणि निघ आता. मी माझं बघेन काय ते.
ओ अच्छा, म्हणजे 31 तारखेला तुम्ही दोघं सेपरेट झाला.
31 तारखेला तो हैदराबादला निघून गेला आणि मी हिच्याकडे राहायला आले.
आणि ही न्यूज कधी कळली तुम्हाला?
8 तारखेला.
म्हणजे सेपरेट झाल्यावर 8 दिवसांनी, बरोबर? तुम्ही त्यांना सांगितलं त्या सगळ्याबद्दल
नाही अजून.
का?
मला माहिती आहे तो ही जबाबदारी घ्यायला कधीच तयार होणार नाही.
नाही, तसं नाही. म्हणजे काय असतं, कधी कधी काही माणसं काही काही बाबतीत वेगळं रिॲक्ट होऊ शकतात. म्हणजे काय की या सगळ्याबद्दल त्यांचं मत जाणून घेणं किंवा त्यांना या सगळ्याबद्दल कल्पना देणं कधीही बरंच. I mean, हे ऑफकोर्स माझं पर्सनल मत झालं, कुणाचंही मत असं आपण गृहीत धरू नये नक्कीच.
मॅडम, ॲक्च्युली मीही तिला हाच सल्ला दिला होता.
तुम्ही म्हणताय तर मग मी बोलेन त्याच्याशी.
तरी पण मॅडम, ही म्हणते तशीच जर त्याची रिॲक्शन असेल तर मग आपण काय करू शकतो?
कायद्याने त्यांना आपण या मुलाची जबाबदारी घ्यायला भाग पाडू शकतो.
म्हणजे ह्यांचं हे असं प्रकरण असताना देखील कायदा आपल्याला मदत करू शकेल?
हो, का नाही करणार? म्हणजे तुम्ही म्हणता हे यांचं असं प्रकरण असेल तरी शेवटी कुठलंही रिलेशनशिप हे विश्वासावर अवलंबून असतं.
Thanks. मग मी आधी त्याच्याशी बोलते आणि मग.
हां, मगच आपण ठरवूया आपण पुढे काय करायचं ते.
Okay, thanks. Thanks ma'am.
Deepti, हां, त्यांचे डिटेल्स लिहून घे. म्हणजे 31 तारखेला तुम्ही दोघं सेपरेट झाला.
31 तारखेला तो हैदराबादला निघून गेला आणि मी हिच्याकडे राहायला आले. मी प्रेग्नंट आहे.
काय काय सांगतेस तू?
Your honour, ही गोष्ट तुम्ही खास लक्षात घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करते.
आपण दोघं एकत्र किती काळ राहिलात?
जवळपास 2 वर्ष.
या 2 वर्षात असा प्रकार घडला की जो आता घडलाय का?
नाही.